मावशी आजी या तुम्ही वर, वर या तुम्ही, बसा ना इथं, एक 10 मिनिटं बसा ना, रस्ता जाम झाला की ऑटोमॅटिक हे होईल ना. वर या ना तुम्ही, तुम्ही किती 5-50 जणी नाही, 10 मिनिटं तुमचे फॉर्म घेतले जाईल.
राधा मल्टीस्टेटवरती व्यावसायिक म्हणून जे जिल्हा उपनिबंधक आहेत जाधव साहेब यांची निवड झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या ऑफिसकडं तक्रार अर्ज द्या म्हणून आव्हान केल्यानंतर ज्ञानराधा जालना रोडवरची जी ब्रांच आहे त्या ब्रांचमध्ये DDR ऑफिसमधले कर्मचारी बसून ज्ञानराधाचे जे काही कस्टमर आहेत त्यांच्याकडनं तक्रार अर्ज प्राप्त करण्याचं काम गेल्या 5 दिवसापासून सुरू होतं. परंतु आज अचानकपणे त्यांनी ते काम बंद केलं आणि मेलवरती तो तक्रार अर्ज पाठवा असं आव्हान केलं. परंतु आज ग्रामीण भागातून आणि बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातून वेगवेगळ्या भागातून अर्ज घेऊन लोक सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून या बँकेच्या समोर आलेले असताना बँक 12 वाजले तरी बँक उघडली नव्हती आणि तिथं कुठलाही कर्मचारी नव्हता. त्यामुळं आमच्या गोरगरीब कष्टकरी ठेवीदारांनी अचानकपणे जालना रोडवरील वाहतूक अडवली आणि वाहतूक अडवल्यानंतर पोलीस प्रशासन या ठिकाणी आलं. पोलीस प्रशासन या ठिकाणी आल्यानंतर संबंधित व्यावसायिकांना कॉल केला. कॉल केल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की आज जेवढे लोक आले तेवढ्या लोकांचे आज तुम्ही अर्ज घ्या आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा. परंतु आज अशी परिस्थिती आहे ज्ञानराधाच्या ठेवीदारांची की जवळपास 300 ते 500 किलोमीटरपर्यंत या ज्ञानराधा मल्टीस्टेटचं जाळं पसरलेलं असून एवढ्या लांबून लोकांना तक्रार अर्ज जर द्यायचा असेल तर त्याचा खर्च हा मिनिमम 1000 रुपये एका तक्रारदाराचा होतोय. म्हणून या तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला प्रशासनाला विनंती करतोय की जिथं जिथं ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या शाखा आहेत त्या ठिकाणी हे अर्ज, ह्या तक्रार अर्ज स्वीकारले गेले पाहिजेत. अन्यथा येत्या 5 तारखेला बीड जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येनं ठेवीदारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा निघणार आहे.